गंगापूजनाने यात्रेची सुरुवात, गुरुसिद्धेश्वर महास्वामीजींचे सानिध्य. नांगरे गल्लीच्या आंबिलगाडी मिरवणुकीस ग्रामस्थांचा भरघोस प्रतिसाद. आज यात्रेचा मुख्य दिवस, धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचं आयोजन.
नूल तालुका गडहिंग्लज येथील ग्रामदैवत बलभीम मारुतीच्या वार्षिक यात्रेला बुधवारी गंगापूजनाने उत्साही प्रारंभ झाला. या पावन प्रसंगी सुरगीश्वर मठाचे मठाधिपती गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात पाणी भरण्याचा कार्यक्रम सायंकाळी पार पडला. गुरुवारी यात्रेचा दुसरा दिवस असून या दिवशी यात्रेतील प्रमुख आकर्षण असलेली नांगरे गल्ली समाजाच्या आंबीलगाडीची मिरवणूक उत्साहात पार पडली. आकर्षक रथप्रमाणे सजवलेल्या बैलगाडीत प्रभू रामचंद्र आणि मारुती रायांच्या प्रतिमा विराजमान होत्या. या मिरवणुकीत सकाळी अकरा वाजता उपसरपंच भीमा तराळ, रणजित यादव, पोलीस पाटील परशुराम सरनाईक आणि समाजाचे अध्यक्ष नेताजी शिंदे यांच्या उपस्थितीत अक्षतारोपणाने प्रारंभ झाला. मिरवणुकीत कराड येथील प्रसिद्ध दरबार ब्रॉस बँडचे सादरीकरण आणि हनुमानाची वेशभूषा साकारलेला कलाकार हे विशेष आकर्षण ठरले. रथयात्रेचा मार्ग रामनाथगिरी मठ, सुरगीश्वर मठ, पेठगल्ली, मारुती मंदिर, गावतळे, गडकरी गल्ली, दत्त मंदिर स्टँड परिसर आणि चव्हाण गल्ली मार्गे पार पडला. नांगरे गल्ली समाजाच्या पंचमंडळींसह सर्व सदस्यांनी या मिरवणुकीचे नेटके आयोजन केले. दरम्यान सायंकाळी मारुती मंदिर पंच कमिटीच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून दहा हजारांहून अधिक भाविक या प्रसादाचा लाभ घेणार आहेत. यासाठी चोख नियोजन करण्यात आले आहे. आज यात्रेचा मुख्य दिवस असून विविध धार्मिक कार्यक्रम व स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये या यात्रेचे विशेष औत्सुक्य पाहायला मिळत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.